मित्रांनो, आपल्याला माहित आहे की म्हाडाच्या पुणे मंडळाकडून काही दिवसापूर्वी 4882 घरांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याची योजना जाहीर करण्यात आलेली आहे. अर्थातच ही योजना पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिकेव्यतिरिक्त कोल्हापूर जिल्हा आहे, सोलापूर जिल्हा आहे किंवा जे काही शिरूर आहे त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी ही योजना जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचे सगळे डिटेल्स आपण पाहत आहोत. पण इतक्यातच अजून एक नवीन खुशखबर म्हाडाच्या पुणे मंडळाने देण्याचं ठरवलेलं आहे. अर्थातच 79 गाळे, अर्थातच 79 शॉप्स आणि 32 कार्यालयीन गाळे यासाठी नुकतीच जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आपण जी काही माहिती पाहतो mhada किंवा सिडको संदर्भात किंवा जे काही शासकीय योजना जाहीर केल्या जातात प्रत्येक योजनेबद्दल आपण माहिती पाहत असतो. त्यांना आपण सुद्धा उदंड असा प्रतिसाद सातत्यानं देत आलेला आहात. आता मित्रांनो, जे काही म्हाडाची पुणे मंडळाची घरांची योजना जाहीर झालेली आहे त्याचे डिटेल्स आपण ऑलरेडी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेले आहेत आणि किंबहुना त्याची साईट व्हिजिट सुद्धा आपण सुरू केलेली आहे. त्याचे व्हिडिओ आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहेत. पण इतक्यातच अनेकांनी कमेंट्स केले होते की मित्रांनो, जे काही शॉप्स आहेत, जे काही कमर्शियल शॉप्स आहेत, व्यावसायिक दुकानं जे आहेत ते पुण्यामध्ये कधी येणार आहेत? कारण नुकतीच मुंबईच्या मंडळाने जवळजवळ 173 दुकानांची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. त्याची ऑनलाईन प्रोसेस सुरू आहे, ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि मुंबई मंडळासाठी दुकानांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो 14 मार्च 2024. म्हणून तुम्हाला जर मुंबईच्या दुकानांसाठी अप्लाय करायचं असेल तुम्ही नक्कीच अप्लाय करा. त्याचे डिटेल्ससुद्धा आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलेले आहेत. आता आज मित्रांनो, जे काही म्हाडाने पुणे मंडळाने जी काही खुशखबर दिली आहे ती अर्थातच 79 दुकानं ही वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि पुणे जिल्ह्यामध्ये ही दुकानं आणि गाळे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. 79 दुकानं आणि 32 कार्यालयीन गाळे म्हणजे ऑफिस शॉप्स जे म्हणतो आपण त्याला, ते या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्याची अधिसूचना ऑलरेडी म्हाडाने प्रसिद्ध केलेली आहे. आता मित्रांनो, ह्यासाठी जे काही मेन जाहिरात आहे ती आता आजपासून आपल्याला याची योजना सुरू केली जाणार आहे. आजपासून याची सुरुवात होणार आहे. ज्या गाड्यांसाठी ऑनलाईन अप्लाय करायचं असेल, हे गाड्या नेमका कोणत्या ठिकाणी आहेत, त्यांची किंमत काय आहे, त्यांचा एरिया काय आहे, हे आपल्याला आज दुपारपर्यंत समजणार आहे. कारण ही योजना आजच सुरू केली जाणार आहे. याची अधिकृत सुरुवात, अधिकृत शुभारंभ आज दुपारी केला जाणार आहे. अर्थात त्याचं वेळापत्रक जर पाहायचं झालं, आज अर्थातच 12 मार्च 2024 रात्री 11:59 नंतर तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आता ही वेळ अशी का ठेवली मलाही कळालं नाही, कदाचित प्रिंटिंग मिस्टेक असू पण शकते. पण इथे जे काही शेड्यूल दिले मित्रांनो, तुम्हाला मी शेड्यूल पूर्ण सांगतो की कशा कशा प्रकारे शेड्यूल दिलेले तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी पहा मित्रांनो, गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ पुणे. तर ई लिलाव प्रक्रियेत इथे काय दिलं की अनिवासी गाळे व कार्यालयीन गाळे ई लिलाव पद्धतीने विक्री योजना पुणे. या ठिकाणी नोंदणीसाठी किंवा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी व निकालाबाबतचे वेळापत्रक काय बघा. ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम भरणे इत्यादीकरिता सुरुवात दिनांक आणि वेळ 12 मार्च 2024 रात्री 11:59 याची सुरुवात होईल.
दुसरं, ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम भरणे इत्यादी करता अंतिम दिनांक आणि वेळ फायनल म्हणजे जे काही मुदत, अंतिम मुदत आहे ती आहे 22 मार्च 2024 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तिसरं, ई लिलाव अर्थातच ऑनलाईन बोली अंतिम दिनांक आणि वेळ. तुम्हाला यासाठी बोली लावायची असेल तर ती बोली लावण्याचा दिनांक आहे मित्रांनो 26 मार्च 2024 सकाळी 11 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन बोली लावू शकता. नंतर चौथं, ई लिलावाचा एकत्रित निकाल जाहीर करण्याचा दिनांक. ई लिलाव जाहीर केला जाणार आहे मित्रांनो 27 मार्च 2024 सकाळी 11 वाजता याचा निकाल घोषित केला जाणार आहे. तर महत्त्वाचं पहा, विस्तृत पात्रता निकष, प्रत्येक गाळ्याचे विस्तृत विवरण, सामाजिक आरक्षण व संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेचे आरक्षण, अटी व शर्ती तसेच ऑनलाईन अर्ज, सूचना, माहिती इत्यादी सर्व माहिती www.eauction.mhada.gov.in किंवा www.mhada.gov.in या संकेतस्थळावर 12 मार्च 2024 रोजी उपलब्ध होईल. हे जे काही जाहिरात आहे ती प्रसिद्ध केलेली आहे. माननीय शिवाजीराव आढळराव पाटील सभापती आणि श्री अशोकजी पाटील मुख्याधिकारी पुणे मंडळ, तर यांनी ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तर याची सविस्तर जाहिरात मित्रांनो आपल्याला आज पाहायला मिळणार आहे की नेमका पुण्यामध्ये कुठे कुठे गाळे आहेत किंवा सोलापूरमध्ये कुठे कुठे गाळे आहेत किंवा कोल्हापूरमध्ये कुठे कुठे गाळे दुकान आहेत, ही सगळी सविस्तर माहिती आपल्याला आज संध्याकाळपर्यंत समजणार आहे. आणि ती माहिती समजल्याच्या नंतर आम्ही लागलीच त्याच्यावरती सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेल्स घेऊन येणार आहोत. सध्या मित्रांनो पुण्याची जे काही लॉटरी सुरू आहे 4882 घरांची, त्याच्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याच्यावरती आम्ही ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. त्या घरांसाठी नोंदणी कशी करायची त्याच्यावरती आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे. ई ऑक्शनसाठी दुकानांसाठी कसं नोंदणी करायची त्याचेही आम्ही व्हिडिओ बनवलेले आहेत. ई ऑक्शन दुकानामध्ये कसं सहभागी व्हायचं, डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे, त्याच्यात ई लिलाव कसा लावायचा याच्यावरती आम्ही ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. एकदा आमच्या चॅनलला व्हिजिट करा आणि सगळे व्हिडिओज व्यवस्थितरित्या पाहून घ्या. त्याशिवाय म्हाडाच्या नाशिक मंडळाची, छत्रपती संभाजीनगर मंडळाची आणि नागपूर मंडळाची सुद्धा सोडत सुरू आहे, त्याची ऑनलाईन प्रक्रिया सुरू आहे. त्याशिवाय मुंबईची सुद्धा जाहिरात येत्या 2 ते 4 दिवसामध्ये प्रसिद्ध होण्याची शक्यता कुठेतरी वर्तवली जात आहे. आणि म्हणून म्हाडाची ज्या काही योजना आहेत त्या या महिन्याभरामध्ये सगळ्या योजना तुम्हाला मिळणार आहेत. नक्कीच त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं नशीब आजमावून यासाठी प्रयत्न करू शकता आणि हक्काचं घर घेण्याचं स्वप्न हे पूर्ण करू शकता. ज्यांना ज्यांना पुणे विभागातील दुकानांसाठी अर्ज करायचा असेल, दुकानांची साईट व्हिजिट करायची असेल, नक्कीच तशी कमेंट करा. आम्ही साईट व्हिजिट करण्याचा सुद्धा पुरेपूर प्रयत्न करू. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.